हो, सूर लावतोय रे.
थांब थांब.
हे असं आहे.
हाय, हाय,
ॲप मधनं नाही रे.
श्वास घेऊ दे, श्वास घेऊ दे.
हे पाठ नसेल तर 500 एक्स्ट्रा घ्या.
7 वर्षांपूर्वी ठरवलं होतं जुळलं हे नातं. ह्या प्रवासात दिली एकमेकांची अखंड साथ. पुष्कराज रावांचं नाव घेते, गृहप्रवेश करतेय ठाकूर फॅमिली तुमच्या घरात.
एक नंबर. 7 वर्षापासून होतं.
इसी बात पे पैसे दो.
ओरिजिनल बनवलं.
ए जाऊ दे, अडवणी घे.
ए, हिला बाहेर काढ.
किती ठरलं, किती ठरवलंय?
आता मायनस 500, झिरो झाला.
ए, आमचं 5 आधीच ठरलेलं, 10.
हे आमचे पण 5 ऍड करा.
15 रुपये फक्त.
आपण शिफ्ट व्हायचे का?
आमच्यात कोणाला नाही घेणार. तुमचा झाला.
हात खाली कर रे बाबा.
असं कसं भांडणार?
तोंडाने भांडणार. ए, येऊ दे चल. हे जीपे स्कॅन वर्गणी काढा.
समजून घ्या रे, स्कॅन करतो रे.
वर्गणी काढा.
नाही नाही.
नाही नाही, 100 थोडी आहे.
किट्टू घेतलंस ना, विषय संपेल.
घेतलं की संपलंय.
ए,
हे ऑर्डर आली घरातून, दे दे पटकन.
नाही नाही, अशा वेळी मोजायचं नसतं. व्यवहार चांगला नाही.
भावानी खुशी खुशी दिलेले घ्या.
हा, बरोबर आहे.
आता आता वहिनी आली आहे.
नाही नाही.
No way.
अरे ती दमली आहे, तिला आज जाऊ दे.
काय जेवढ्या खुशीत नाचवतो ना तेवढ्या खुशीत काढून ते पटकन.
बघ ती दमली आहे राज. अरे हिला मागे का? पिंकीताई उभी राहा पुढे, पिंकीताई पुढे उभी राहा, पिंकीताई पुढे. हा.
घे.
नाही.
तू नाचली पण नाही. कुठे नाचली?
हे घे, आता नाचते घे, आता नाचते. दे दे दे, मेरे पास और बडा.
ए, मी तर
ए दादा, ए दादा.
नवरा आला वेशी पाहिजे.
हे किती घ्यायचं?
नाही, किट्टू नाही.
ए, चला चला, टॅक्स कट झाला या महिन्यात.
वहिनीला असं करताय?
बरं, एक मिनिट.
वहिनी ती आमची मैत्रीण आहे. चल.
नाही, नाही.
हे तिच्याकडनं पण घ्या.
ए, ह्याला पण हात पाठव, ह्याला पण हात पाठव.
ए, पोरगा आजारी आहे रे.
नाही नाही नाही, कोण हात नाही लावणार पैशाला? नाही.
बदलापूरवरून आलेले लोक आहोत.
मग बदलापूर.
चला लवकर, गाडी भाडं पाहिजे ना.
लेट होताव ना.
ए,
मी काय म्हणतो?
डबल करून देशील?
नाही, त्याला घेऊन दे ना, त्याला आपल्याला जायचंच आहे.
मग गप्प आहे.
ऐक ना.
ते घ्या आणि हे पण घ्या, त्या माझ्या
जाऊ दे ना, आपल्याला जायचंच आहे. काम कर, याच्यामध्ये ना एकाने पाठव.
घेतले घेतले, चला, झाले झाले.
साईडला साईडला.
चला चला. मम्मी, दार का अडवलास?
दार काढवलंस? आम्ही, मी आणि माझी बायको. पोसेल ना? हा.
नया नया आहे.
तुम्हीच आम्हाला पोसाल का आता?
तुझी मुलगी देशील मला? लग्न कोण करेल आणि मला तुझी मुलगी देशील काय? ये लवकर. ए, तू बाजू अशी तिला दारा अडवू दे. माझं लग्न कोण करून देईल?
माझं लग्न.
आणि तुझी मुलगी मला देशील काय? पहिली मुलगी, तुझी पहिली मुलगी मला देशील काय?
आणि मुलगा झाला का?
चालेल आम्हाला.
तिचं लग्न व्हायच्या अगोदर पहिली मुलगी झाली तर?
पॉईंट असू दे, बोला.
काय पण बोलायला लावतो.
बोल बोल.
काय पडेल?
इतारवरच अटकले. बोला.
देईन बोल.
देईन, बोल ना.
मजा हे.
माझा हसी मजा काय, बोला.
परत आता उचललं.
तुम्ही बोल, तुम्ही इनिशिएट करा.
तू पहिला उजवा टाक.
ए थांब.
उडव तांदूळ, उडत जा.
मी नाही पाय ठेवायचा.
तू उडवत जा तांदूळ.
हा, मी उडवतो.
देवापर्यंत जा.
या, पैसे येऊ दे.
पैसे येऊ दे.
शांती समाधान येऊ दे.
बस, शांती समाधान आलं तर पैसे येतात.
आरोग्य येऊ दे.
बस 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 बस.
हात जोडा दोघांनी.
थांब थांब, इथे ठेव आता, देवाजवळ ठेव. थांब जरा.
वा, थांब.
आता यांना कोण जिंकल तो जिंकला.
आता जो शोधेल तो 500 देला. जो पहिला शोधेल तो 500 देल. आता शोधा. कोणी शोधली? हा बस हो गया खाचा.
झाली माझी.
हे काय?
मुलाचं शोधून ठेव.
नवीन नवीन थांब इकडं थांब.
तिलाच आवडला नाही बघ.
हंडा, कळशी, वाटी हे सगळं नाही आलं पाहिजे.
थांब, थांब.
कोण घेते हे की तू? हा आणि घेतो.
ठेवते.
हे काय, हे कॉपी आहे, हे दुसरं.
पुष्कराज रावांचं नाव घेते.
हे आता दुसरं, आता हे काय?
अजून एक मी दोन बोललो.
जुगलबंदी होते, जुगलबंदी.
नाही, मोबाईलवर मी नाही थोडी सांगितलं.
जुगलबंदी होते.
हा, बोल लवकर लवकर बोल.
बोलू 5 मिनिटं ते.
इथे बस, इथे बस. ताई बघ काय बोलते.
जाऊ दे, जाऊ दे.
केलास मला वेडा, झाली मी वेडी. आपण दोघांनी बांधली आज लग्नाची बेडी.
हा.
हिला माझी फर्स्ट क्लास.